Hello everyone, welcome to Double O Academy Pune. Maharashtra अभियांत्रिकी सेवा दोन हजार पंचवीस MPSC MES दोन हजार पंचवीस ची आपली जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याची आपण वाट बघत होतो ती जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये आपण एकूण पदे, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, पात्रता, महत्वाच्या तारखा ह्या सगळ्या आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. त्याआधी बघा, आपण आपल्या अकॅडमीमध्ये all all direct recruitment batch आपली एमपीएससी साठी, आपल्या एमपीएससी सिव्हिल साठी, त्यासोबतच एमजीपी, NMC, WRD ह्यासारख्या सगळ्या एक्झाम साठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस आहे टू थाउजंड रुपीज आणि वन इयर व्हॅलिडिटी आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. त्यासोबत आपल्या बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट आपण मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. लेक्चर आपण अनलिमिटेड पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासोबतच तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर आपल्याला कॉल करून बॅच जॉईन करायचं आहे. त्यानंतर आता आपण बघूया आपली जी जाहिरात आलेली आहे त्याबद्दल आपण आधी जाणून घेऊया. बघा, यामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा राजपन राजपत्रीय संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस या, त्यासोबतच यामध्ये राज्यसेवा, महाराष्ट्र वन सेवा आणि आपला महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. राज्यसेवासाठी एकूण पदे एकशे सत्तावीस एकूण पदे आहेत आणि महाराष्ट्र वन सेवासाठी एकशे चौवेचाळीस असे पदे आहेत. आणि आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे एकशे चौदा एकशे चौदा असे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवाचे एकशे चौदा असे पदे आहेत. ठीक आहे. त्यासोबतच यामध्ये आपली अर्ज सादर करण्याचा कालावधी सांगितला यांनी अठ्ठावीस मार्च अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तर सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे. आपला अठ्ठावीस मार्च पासून फॉर्म आपण आपला फॉर्म फिलची डेट स्टार्ट आहे आणि सतरा एप्रिल पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. त्यासोबतच यामध्ये पात्रता आपल्याला बघायची आहे. पात्रता बघा, यामध्ये सांगितलं यांनी वयोमर्यादा बनण्याचा दिनांक आपला एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांचा जन्म झालेला आहे, म्हणजे राखीव अराखीव खुला मीन्स जे ओपन कॅटेगरीचे आहेत ते थर्टी एट वर्षापर्यंत फॉर्म फिल करू शकतात. ज्यांची वय थर्टी एट आहे ते करू शकतात. आणि त्यावर मागासवर्गीय, अनाथ हे सगळे आपण हे सगळे लोक फोर्टी थ्री इयर्स पर्यंत फॉर्म फिल करू शकतात. ठीक आहे, असं यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबत सगळ्यांसाठी यांनी दिलेलं आहे फोर्टी थ्री. बघा, जे लोक आपले ओबीसी कॅटेगरीचे, त्यासोबत त्यासोबत ओबीसी कॅटेगरी वाल्यांसाठी, ओबीसी, एनसी, एसटी सगळ्या कॅटेगरी वाल्यांसाठी forty three year forty three वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. आणि ज्यांची एज थर्टी एट झालेली आहे ओपन कॅटेगरी वाले थर्टी थ्री आणि ज्यांच्या एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच ज्यांची वयोमर्यादा आहे ते फॉर्म फिल करू शकतात. आपला परीक्षा परीक्षा कशी होणार आहे बघा. आपली राज्यसेवा परीक्षा, राज्यसेवा परीक्षा ही आपली चारशे मार्काची असते. ठीक आहे. त्यासोबतच आपली महाराष्ट्र अभियांत्रिक परीक्षा सुद्धा चारशे मार्काची असते. वनसेवा परीक्षा सुद्धा आपल्या प्रीलियमचा पेपर एकच पेपर होणार आहे, ज्यामध्ये चारशे मार्काचा पेपर होणार आहे, यामध्ये सांगितलेलं आहे. आणि राज्यसेवा परीक्षा मुख्य परीक्षा कितीची असते? सोळाशे पन्नास सतराशे पन्नास ची होणार आहे. त्यासोबत आपली सिव्हिल इंजिनिअरिंगची मेन्सचा पेपर आपला चारशे मार्काचा होणार आहे. Then वनसेवाचा पेपर सुद्धा चारशे मार्काचा होणार आहे. आणि आपले जे इंटरव्ह्यू आहे, आपली जो पेपर आहे M P S C civil, M P S C M S M P S C M E S चे पेपर तीन टप्प्यामध्ये होते. पहिला आहे आपला प्रिलियम्स, दुसरा आहे मेन्स आणि तिसरा आहे इंटरव्ह्यू. आपली जी प्रिलियम्स आहे ती चारशे मार्काची होणार आहे. त्यामध्ये त्यानंतर आपली मेन्स सुद्धा चारशे मार्काची होणार आहे. चारशे मार्कामध्ये आपल्या प्रिलियम्स मध्ये जीएस प्लस सीसॅट आपला चारशे मार्काचा आपला प्रिलियम्स होणार आहे. त्यानंतर राज्यसेवाची मेन्स सतराशे पन्नास मार्काची होणार आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगची मेन्स आपली एमईएस ही आपली चारशे मार्काची, त्यामध्ये पेपर वन, पेपर टू, आपले पेपर वन मध्ये बारा आणि पेपर टू मध्ये अकरा असे सब्जेक्ट राहणार आहे. त्यासोबत वन वन सेवा सुद्धा चारशे मार्काची होणार आहे. इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू राज्यसेवाचे इंटरव्ह्यू टू टू सेव्हन्टी फाय मार्क्सचे असते. त्यानंतर आपलं सिव्हिलच्या पन्नास मार्क्सचे इंटरव्ह्यू असते. वन सेवाचे सुद्धा पन्नास मार्क्सचे इंटरव्ह्यू असते. तीन टप्प्यामध्ये आपली एक्झाम होणार आहे, प्रिलियम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू. आपला प्रिलियम्स होणार आहे चारशे मार्काची, त्यामध्ये सीसॅट प्लस जीएस तुम्हाला असणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आपली मेन्स होणार आहे चारशे मार्काची, ज्यामध्ये आपला पेपर टू पेपर टू आणि पेपर वन होणार आहे आणि पन्नास मार्काची तुमच्या इंटरव्ह्यू होणार आहे. या प्रकारे आपली ही एक्झाम होणार आहे. त्यासोबतच बघा, आपला सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये आपला सहाय्यक हा आपला सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये आपली एमईएस चे दोन अशी पदे आहेत. ही गॅझेटेड पोस्ट आहे आपली क्लास वन ची. त्यामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य म्हणजे आपला ए डबल ई, ही आपली ए डबल ई ची पोस्ट आहे. त्यामध्ये अठ्ठावीस अशी एकूण पदे किती आहेत आपली? अठ्ठावीस पदे आहेत. त्यासोबत आपली त्यानंतर आपलं सहाय्यक अभियंता यामध्ये एकूण एटी सिक्स अशी पोस्ट पोस्ट आहेत आपल्याला. ही आपली ए ची पोस्ट आहे, ही आपली ए ची पोस्ट आहे. हे असे आपले दोन पोस्ट आहेत सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आपले MPSC MES यामध्ये आपली क्लास वन हे दोन्ही आपले गॅझेटेड पोस्ट आहेत. आपली ही आपली पूर्ण जाहिरात होती आपल्या एमपीएससी सिव्हिल ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरात आपण बघितलं, यामध्ये पात्रता बघितलं, शैक्षणिक अर्हता बघितलेला आपण आणि पदे किती आहेत हे सगळं आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्यासोबतच आपण अकॅडमीमध्ये all direct recruitment batch start केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंग साठी आणि त्यामध्ये आपले बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार आपण त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे.
त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तर त्यासोबत नागपूर महानगरपालिकेची सुद्धा आपण नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे. तुम्हाला बॅचची फीस आहे थ्री थाउजंड रुपीज आणि वन इयर व्हॅलिडिटी आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर तुम्हाला कॉल करून बॅच जॉईन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. Thank you.